नमस्कार मित्रांनो, मी संकेत आग्रे स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत आपल्या गावी konkanात आणि दुपारचे वाजलेले आहेत, आता एक वाजून गेलेला आहे. तर आपण आता निघालेलो आहोत, कॅब बुक केलेली आहे. पुढचा प्रवास पुढे चालू होईल. चलो let's go. तर मित्रांनो, प्रवासाची सुरुवात झालेली आहे. गरमी जाम आहे. इकडे गुंडा आहे आपल्या मागे, सुधीरदा आहे आणि गरमी व्हायला लागली खूप. बँगलोरमध्ये पण सेम गरमी आहे, मुंबईमध्ये सेम, konkanात पण तेच आहे.
नमस्कारम मित्रांनो.
गरमीच गरमी. पोहोचलेलो आहोत आपण Yesvantpur junction, Yesvantpur railway station. आपल्याकडे एवढ्या अशा बॅग आहेत, बॅग लगेज नाही आपल्याकडे आणि ट्रेन इकडे लागलेले आहेत यशवंतपूर वगैरे. तर जाऊयात, बघूयात आपण. आपला तिकीट रिझर्वेशन आहे, तर आपण आपला डब्बा शोधूयात, सीट शोधूयात. हा म्युझिक आहे ना, माझ्या लास्टच्या ब्लॉग मध्ये पण आला होता.
अरे मला मी ब्लॉगर आहे, मी पण ब्लॉगर आहे ना.
तिकडे त्यांचा मॅटर चालू आहे.
देंगे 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 देंगे. कोण मी?
नाही सांगतोय मी.
तू आहेस? मला एक फोटो घे ना.
मित्रांनो, बाहेर पाऊस पडलेला आहे आणि आतमध्ये खूप थंड आहे एसी, त्याच्यामुळे माणसं गारटलीत.
पहिला पाऊस. नाही बाबा.
इकडे इकडे चिल्ला चाललेले आहे.
ये देखो, ये बंदा कुछ बोल.
गुड मॉर्निंग, शुभप्रभात मित्रांनो. पोहोचलेलो आहोत आपण मडगाव जंक्शन आणि थोडी तब्येत खराब असल्यामुळे थोडा माझा आवाज पण चेंज झाला आणि जास्त काही शूट वगैरे करत बसलो नाही रात्री, थोडी तब्येत खराब होती. आता नेत्रावतीची वाट बघतोय. वाजलेत चार सत्तेचाळीस झाले सकाळचे आणि इंदोर निघालेली आहे, इंदोर कोचुवेली, आणि इथे नेत्रावती लागेल. पाच वाजेपर्यंत येईल, लेट आहे अर्धा तास, तर तिचाच वेट करतोय.
आता आम्ही आलोय पेरनल. इथनं पुढे वरणाचा बोगदा लागणार आहे पाच किलोमीटरचा, तर तुम्ही बघत राहा. वरणा वरणा करतोय ना, वरण वरण konkan नाही.
मित्रांनो, थांबलेलो आहोत आपण, ट्रेन क्रॉसिंग करते त्यासाठी. इथे कॅमेरा लावला. हे बघा काय चाललंय. शुभला भन्नाट ब्लॉग बनणार आहे गुंडाचा असं मला वाटतं एकंदरीत.
ब्लॉग.
Seeing eyes of mine, what you feel beside? I don't know where we're gonna fly like you did sometime. Seeing eyes of mine. Love, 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 I wanna be strong, strong. We're doing wrong, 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 but I'll try and to fix it. Love, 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 I wanna be strong, strong. We're doing wrong, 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 but I'll change it, change it.
इकडे माझ्या मागे Ratnagiri railway station, Konkan railway. तर असा झालेला आहे आपला प्रवास रत्नागिरीपर्यंतचा, बँगलोर टू रत्नागिरी. तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Tata, bye bye.
एवढ्या लवकर ब्लॉग संपवला.
आपण काय देवरुखला थोडी जाणार आहे.